शेंडगेवाडीकरांनी आणखी किती निवडणुका वाट पाहायची? 25 वर्ष. होय, तब्बल 25 वर्ष. एखाद्या गावाला स्वतंत्र ग्रामपंचायत मिळण्यासाठी एवढा काळ थांबावं लागतं, ही व्यथा शर्मनाक नाही तर आणखी काय? आटपाडी तालुक्यातील शेंडगेवाडी गेली 2 दशकाहून अधिक काळ स्वतंत्र ग्रामपंचायत या हक्काच्या मागणीसाठी आंदोलने, निवेदने, आश्वासने आणि पुन्हा नव्याने फसलेली अपेक्षा. आजही या गावात जन्ममृत्यू नोंदीसाठी कुठे जायचं याचं उत्तर सरकारकडे नाही, फक्त आश्वासने आहेत. 11 जुलैला गावकऱ्यांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे 1.5 महिन्यात मंजुरी देतो म्हणाले. 1.5 महिना होऊन गेला, मंजुरी नाही. 25 ऑगस्टला चंद्रकांतदादा पाटील 15 दिवसात प्रश्न मार्गी लावतो म्हणाले होते. 3 महिने झाले, कारवाई नाही. आज दादा आटपाडीत आले. पत्रकारांनी आश्वासनाची आठवण करून दिली. दादांचं उत्तर, निवडणुकीनंतर पाहू.
गोपीचंदजी पडळकर साहेब.
सांगितलं होतं की
सांगली जिल्हा
शेंडगेवाडी ग्रामपंचायतीसाठी तुम्ही सांगितलं होतं की थोड्या दिवसामध्ये त्याची ग्रामपंचायत आम्ही करतो. त्यावेळेस हे सर पण होते.
यांच्या उपस्थितीमध्ये आजची ही
आचारसंहिता सुरू असल्यामुळे असं कुठलंही ज्याच्यातून मतदारांना आकृष्ट करता येईल असं मला वक्तव्य करता येणार नाही.
या सभेसाठी उपस्थित झालेल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनपूर्वक आभार.
3 तारखेनंतर आपण सगळं लावू मार्गी.
3 महिन्यात काहीही झालं नाही, मग 3 तारखेनंतर काय करणार? एकीकडे उमेदवाराचे राजीनामे 3 तासात मंजूर होतात आणि दुसरीकडे शेंडगेवाडी ग्रामपंचायतीचा प्रस्ताव 8 वर्षापासून सरकारी फाईलमध्ये अडकलेला. हा दुजाभाव नाहीतरी काय?
सकाळी 11ला जिल्हा परिषद मध्ये राजीनामा दिला, दुपारी 2ला मंजूर झाला आणि दुसऱ्या दिवशी राजीनाम्यासहित.
एका कार्यक्रमाच्या निमित्तानं ते आले असताना आम्ही इथून शिष्टमंडळ घेऊन त्यांना जाऊन भेटलो आणि त्यांनी आम्हाला एक 15 दिवसामध्ये तुमचा प्रश्न शेंडगेवाडीचा मार्गी लावू असं आम्हाला आश्वासन दिलं.
ज्यांनी सत्ता दिली त्यांनाच आज उत्तर मिळत नाही. ज्यांनी आमदार गोपीचंद पडळकरांना एकमुखाने मतदान केलं त्यांच्याच मूलभूत मागण्या प्रलंबित. प्रश्न असा, जर एक छोटासा प्रस्ताव मंजूर करता येत नसेल तर तालुक्याचा विकास कसा करणार? आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, आटपाडी नगरपंचायत निवडणूक. भारतीय जनता पार्टीचे अमरसिंह देशमुख आणि गोपीचंद पडळकर एकाच मंचावर. एरवी एकमेकावर करण्यात येणारी टोकाची टीका अचानक गायब, कारण निवडणूक आहे. पण निवडणूक संपली की हे दोघे पुन्हा एकत्र राहतील का? या प्रश्नाचं उत्तर मतदारांना स्वतःलाच ठरवावं लागणार आहे. गावाला 25 वर्ष, होय, 25 वर्ष फक्त आश्वासनं मिळालीत. म्हणूनच यावेळी शेंडगेवाडीकरांचा प्रश्न विचारायचा आहे, आमच्या हक्काचा निर्णय कधी? आणि मतदारांनी विचार करायचा आहे, फक्त आश्वासने देणाऱ्यांना अजून किती वेळ संधी द्यायची? व्यवस्था बदलण्यासाठी मतदानाची शक्ती वापरली जाते, फसव्या आश्वासनासाठी नाही.
शेंडगेवाडीचा प्रश्न हा फक्त एका गावाचा प्रश्न नाही, हा शासनाच्या संवेदनशीलतेचा आणि विश्वासार्हतेचा प्रश्न आहे.